H M Ghatmatha news.
पळशी येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक चौदा मे रोजी पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथातून काढण्यात आली. तसेच अनेक मुलामुलींनी शिवकालीन पारंपरिक वेशभूषा करून मिरवणुकीची शोभा वाढवली. तसेच मिरवणुकीमध्ये लेझिम, लाठी, दांडपट्टा, ढाल तलवारीसह युद्ध कौशल्य अशा अनेक मर्दानी खेळांचे सादरीकरण करण्यात आले. अनेकांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. फटाक्यांची आतिषबाजी मिरवणुकीचे आकर्षण राहिले. मिरवणूक आपल्या दारी आल्यानंतर गावातील सुवासिनींनी शंभूराजांच्या प्रतिमेचे श्रद्धापूर्वक पूजन करून मिठाई वाटप केले. दिनांक पंधरा रोजी शेर शिवरात्र या ऐतिहासिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मिरवणुकीमध्ये युवक युवतींसह गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सामील झाले होते. कार्यक्रमाचे नियोजन छत्रपती शंभूराजे परिवार व समस्त ग्रामस्थ पळशी यांच्यामार्फत करण्यात आले.
आज चौदा मे छत्रपती शंभूराजे जयंती आपल्या पळशी गावामध्ये मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरी करतो, पण शिवाजी राजांच्या पाठीमागे स्वराज्याची धुरा ज्यांनी समर्थपणे सांभाळली ते छत्रपती शंभूराजे यांची जयंती या पळशी गावामध्ये गेल्या वर्षीपासून आपण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करतोय. ही छत्रपती शंभूराजांची जयंती साजरी करण्याची संकल्पना कैलासवासी हनुमंत काका यांची होती. ते आज आपल्यात नाहीत. त्यांनी गेल्या वर्षी प्रथम आम्हा सर्व युवकांना प्रेरणा दिली आणि तेव्हापासून आम्ही छत्रपती शंभूराजे परिवार पळशी व समस्त ग्रामस्थ पळशी या ठिकाणी छत्रपती शंभूराजे जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. आज चौदा मे रोजी या ठिकाणी शंभूराजांची शंभूराजांच्या प्रतिमेची रथातून भव्य अशी मिरवणूक, मिरवणुकीपुढे मर्दानी खेळ, सर्व ग्रामस्थ, तरुण, युवक, महिला यांचा मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहभाग दिसत आहे. आणि उद्या याच निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती एक नाटक या ठिकाणी सर्व ग्रामस्थांसाठी पाहायला ठेवण्यात आलेलं आहे. एकंदरीत या पळशी गावाने जे धर्मासाठी झुंजले, लढले, श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा यांची प्रेरणा संपूर्ण युवकांच्या मध्ये कशी निर्माण होईल याची दक्षता या सर्व शिवशंभू परिवाराने घेतलेली आहे. यावर्षी ज्या प्रमाणात उत्सव साजरा केला याहीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या वर्षी शिवशंभू परिवारातर्फे आणि समस्त ग्रामस्थ पळशी यांच्या मार्फत शंभू जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाईल.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दरवर्षीप्रमाणे पळशी गावात चौदा मे रोजी छत्रपती शंभूराजांची जयंती खूपच उत्साहात आणि मनवली जाते आणि याची सुरुवात आमच्या गावचे कैलासवासी हनुमंत काका, सरदार हनुमंत काका यांनी सुरुवात केली आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही अखंडपणे चालू ठेवतोय. शिवरायांचा छावा आणि जिजाऊंच्या काळजाचा तुकडा असणाऱ्या शंभू राजांनी आपल्या स्वराज्यासाठी अखंडपणे नऊ वर्ष पूर्ण मोगलांची, पोर्तुगीजांची, इंग्रजांची, निजामांची अखंडपणे नऊ वर्ष ते झुंजले. अशा त्यांच्या सर्व कार्याचं आपण सदैव भान ठेवून आणि त्यांच्या कार्याला परत नमन करून ही जयंती पूर्ण दरवर्षी उत्साहानं पूर्णपणे साजरी करणार पळशी आणि इथून पुढे अशी साजरी होईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. पळशी गावात छत्रपती संभाजी महाराज जयंतीचं दुसरं वर्ष आहे. ही अशी संकल्पना मांडण्याचा उद्देश हा तर प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजीराजांची जयंती साजरी होती, पण शंभूराजांची बहुतेक ठिकाणी कुठे मला वाटत नाही कुठे आमच्या भागात तरी होत असेल. पण कैलासवासी हनुमंत काका यांच्या संकल्पनेतून मी, विजय जाधव, खबू नाईक यांनी अशी संकल्पना केली की आपण सुरुवात करूया. तर गेल्या वर्षी आम्ही ती कोणत्याही प्रकारचे म्हणजे अशी नसताना म्हणजे सुरुवात केली. त्यांना आम्हाला गावात म्हणा, ग्रामस्थांनी म्हणा, मोठमोठ्या लोकांनी भरभरून साथ दिली आणि आमची उत्साहाचं हे दुसरं वर्ष आहे, तर ते आम्ही यशस्वीपणे पार करू शकलो. तर या सर्व ग्रामस्थांचा, देणगीदारांचा मी मनापासून आभार मानतो.
धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. संभाजी महाराजांची जयंती आम्ही गेल्या वर्षीपासून चालू केली पळशी गावामध्ये. खरं तर या भागात कुठेच संभाजी महाराजांची जयंती होत नाही, म्हणून आम्ही संकल्प केला की प्रत्येक वर्षी धर्मवीर संभाजी संभाजी महाराजांची जयंती साजरी करायची. ज्याने आपल्या देवळाचे कळस वाचवले, ज्यांनी आपल्या महिलांची अब्रू वाचवली, हिंदू धर्माची लाज राखण्यासाठी आपलं आयुष्य घालवलं, पूर्ण एक महिना त्यांचा हाल हाल केला औरंगजेबानं, त्या औरंगजेबाला सतत देऊन आपलं प्राण बलिदान केले. आणि अशा श्री छत्रपती शंभू महाराजांची आम्ही जयंती अगदी मानाने साजरी करतो, याचा आम्हाला गर्व आहे. आणि ह्या आम्हालाही या गावातून पूर्णपणे प्रतिसाद मिळाला, भरभरून सर्वांनी आमचं कौतुक केलं आणि म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी श्री छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करू. बोला श्री श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यामागचा हेतू हाच असतो की त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला सुद्धा चालता आलं पाहिजे. आपल्या अंगणातील तुळस, माता बहिणीच्या कपाळीचं कुंकू आणि मंदिरावरचा कळस आज जो काही शाबूत आहे तो फक्त ह्या बाप लेकांच्या जोडीमुळे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपणाला कसं जगावं हे सांगितलं आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपण कसं मरावं हे सांगितलं. शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवण दिली, जरी शत्रुकांता प्रसंगी दिसेल तिला साडी चोळी निशिपाटवील, दरे जो स्वयंभू शिवाजी पताला मराठा म्हणावे अशा वाघराला. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म राखण्यासाठी ते मृत्यूसही डरले नाही, म्हणून मृत्यूसही न डरले मणिधर्मवीर, फुटले सोनेत्र तुटले जरीजी बशीर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा म्हणून उरात धरूया श्री शिव सुवशावा. अशी ही पिता पुत्रांच्या जोडीमुळे आपला धर्म आज टिकून आहे. कशासाठी आणि जगावे कसे मी, विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी, जगू पान फेडा वयामाय भूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुखाचे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
H M Ghatmatha news.